नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. विभूतवाडी तालुका ATPADI येथील सरपंच सूरज तानाजी पाटील यांचे चुलते दत्तू रामचंद्र पाटील यांच्या घरी दिवसाढवळ्या दोनच्या सुमारास चोरी झाले. यामध्ये अर्ध्या तोळ्याच्या दोन अंगठ्या व पंचेचाळीस हजार रुपये रोख रकमेवर चोरट्यांनी डल्ला मारलाय. येणाऱ्या सव्वीस तारखेला दत्तू रामचंद्र पाटील यांच्या मुलाचं लग्न होतं. या लग्नाच्या गडबडीमध्ये दत्तू रामचंद्र पाटील व त्यांचे कुटुंब कामात व्यस्त होते. दुपारी दीड दोनच्या दरम्यान पल्सर मोटरसायकल आली व त्यांच्या घराच्या समोर रस्त्यावर उभी राहिली. त्यातील पाठीमागच्या व्यक्ती गाडीवरून उतरून घराच्या दिशेने गेला व घशाच्या तरी सहाय्याने कडी कोयत्याचा आवाज न होता कडी कट केले व घरामध्ये प्रवेश केलाय. घरामध्ये प्रवेश करून दोन्ही कपाटे उघडून त्यामधील अर्ध्या तोळ्याच्या दोन सोन्याच्या अंगठ्या व पंचेचाळीस हजार रुपये रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केले. विशेष म्हणजे रस्त्याकडेला रस्त्यापासून शंभर ते दीडशे फुटावर यांचे घर आहे. दत्तू रामचंद्र पाटील यांच्या घराला दहा ते वीस फुटाच्या अंतरावर सरपंच सूरज पाटील यांचे घर आहे, तर पूर्वेच्या बाजूला दत्तू रामचंद्र पाटील यांचे भावकीतील घर आहे. त्या घरी दत्तू रामचंद्र पाटील लग्नपत्रिका छापायच्या होत्या या निमित्ताने गेले होते. तेथून ते बाहेर आले तर पल्सरवर एक जण गाडीवर बसलेला होता. त्याच्यासोबत दत्तू रामचंद्र पाटील हे बोलले सुद्धा, काय चाललंय काय नाही. तोपर्यंत दत्तू रामचंद्र पाटील यांच्या घरातून एक व्यक्ती बाहेर आला व पल्सरवर बसला व ते निघून गेले. गाडी गेल्यानंतर दत्तू रामचंद्र पाटील यांनी घराकडे पाहिले असता घराचा दरवाजा उघडा दिसला. त्यांनी घराकडे धाव घेतली तर घरामध्ये चोरी झाले हे निदर्शनास आले. सरपंच सूरज पाटील हे कन्स्ट्रक्शनचे काम करतात. कोणीतरी कामगार असेल, सरपंच यांच्याकडे गेला असेल या उद्देशाने दत्तू पाटील यांनी त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर घराकडे गेल्यानंतर हा प्रकार त्यांच्या लक्षात आला. विशेष म्हणजे गावामध्ये सर्व ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत, परंतु एक दोन दिवसांपासून काहीतरी घोटाळा झाल्याने कॅमेरे बंद आहेत. त्यामुळे चोर शोधणे अवघड होऊन बसले. ही बातमी सर्व गावभर पसरली. त्यानंतर नागरिकांची एकच गर्दी झाली. विशेष म्हणजे सोमवार असल्याने झऱ्यामध्ये आठवडी बाजार असतो, त्यामुळे रस्त्याने नागरिकांची रहदारी होती. परंतु चोरी झालेली लवकर लक्षात कोणाच्याच आलं नाही. पोलिसांना ही माहिती समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केले व पोलीस अधिक तपास करीत आहेत. Bureau report, seven star news.